त्यांना चिंबोरी, खेकडे.
छोट्यांना
चिंबोरी, खेकडे.
हा हा.
चिंबोऱ्या म्हणतात, मोठ्यांना खेकडे म्हणतात.
थांब जरा, ते साफ करायचं आहे अजून.
वाटला.
असतात खाडीत असतात, त्याच्यात माती असते.
हे बघा, एवढं घाण पाणी होतं त्याचं.
हम्म.
मातीमध्ये असतात ना ते खाडीमध्ये. दोन तीन दोन तीन पाण्यातून धुवून घ्यायचे स्वच्छ.
तीन तीन वेळा पहिली माती काढून घ्यायची सगळी.
प- प्रथम सगळी माती काढून घ्यायची आणि मग एक एक या सगळ्या धुवून घ्यायच्या, साफ करायच्या, माती काढायची.
किती? ते पण काढतात. हा, ही घाण आहे.
घाण असते ना त्याच्यात, त्याच्यात घाण असते.
हां, हे बघा, असे साफ करून घ्यायचे. बापरे, किती घाण आहे ना. चिंबोर नाही ना. हा बघा, खेकडा कसा साफ करायचा.
हे सगळं घाण असते ते.
हे बघा, साफ केलेले.
पण ते आतलं काळं असतं ना, ते हे असतं, लाख असते. ते म्हणतात घा.
ते खेकडा बघा कसा साफ करायचा.
बाई.
अशा प्रकारे साफ करून घ्यायचं. बाजूलाही मसाला वाटते. काय वाटलायस मसाला? आलं, लसूण, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता
हम्म. कढीपत्ता पण वाटतो अशासाठी, कारण का तर कढीपत्त्याने आपलं आपण ह्याच्यामध्ये तेल खूप असतं ना, ऑइली असतं फार इकडे, मग ते कोलेस्ट्रॉल वगैरे वाढण्याची वगैरे भीती असते ना, म्हणून कढीपत्ता तो कमी करत असतो.
खेकड्यामध्ये.
म्हणून मसाल्यामध्ये नेहमी कढीपत्ता वाटावा, चांगलं असतं आरोग्यासाठी,
अच्छा,
म्हणून आम्ही कढीपत्ता पण वाटून घेतो.
हे सांग आता, का फोडणी कशाची दिले?
कांद्याची फोडणी दिलेली आहे.
कांदा बारीक केले का?
कांदा आता बारीक करून घेतलेला एकदम, आणि तो तांबूस व्हायला ठेवलेला आहे चांगला.
हा, फोडणी फक्त कांदा आहे हा.
हा,
हे बघा,
आणि मी आता हे नारळाच्या दुधामध्ये करणार आहे खेकड्याच.
नारळाच्या दुधामध्ये. वाव, ह्याची काय टेस्ट वेगळी येते छान.
हा हा, नारळाचं दूध वापरायचं, हा चोथा नाही वापरायचा. या चोथ्याचा वापर आपण पालेभाजी वरती टाकण्यासाठी, सजावटीसाठी, भाज्यांवर वगैरे वरून खोबरं घालतो की नाही, त्याच्यासाठी वापरू शकतो.
हा हा, म्हणजे हे टाकून नाही द्यायचं आपण.
किंवा हा किंवा हे ड्राय कोकोनटचा वापर आपण अजून कशासाठी पण करू शकतो.
लाडू वगैरे सुद्धा करू शकतो. हम्म.
हो, आणि आता आलं लसूण पेस्ट मी त्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे फोडणीमध्ये. कांदा चांगला भाजला की बघ, भाजला का?
भाजलंय, मस्त भाजलंय.
हा हलव आणि कांदा आलं लसणाची पेस्ट टाकली पाचची.
बघा कांदा मस्त भाजलाय, एकदम खरपूसच झालाय, एकदम पेस्ट झाल्यासारखा झालाय बघा. आता ह्यात आपण आलं लसूणची मगाशी पेस्ट दाखवली ना, ती टाकून घ्यायची.
आलं लसूण पेस्ट हिरवा मसाला
हा बघा आता मसाला टाकून घ्यायचा आणि मग तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा.
ग्लास नाही झाले.
तुम्हाला थांब जरा.
तेल कमी टाकल्यामुळे, कारण तेल आवडतच नाही तिला जास्त, कमीच आम्ही घालतो तेल जेवणामध्ये.
आता मी त्याच्यामध्ये गरम मसाला पण टाकलेला आहे. मगाशी गरम मसाला टाकला नाही, विसरली सांगायला.
कशा फोडणीमध्ये.
हां, फोडणीमध्ये गरम मसाला आणि हे आमचं कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण हे मसाला आहे.
हम्म. आमचा कोल्हापुरी मसाला आहे.
हां, घाटी मसाला तो आता मी टाकते.
हां,
घाटी मसाला ॲक्च्युली टाकल्यानंतर बाकी कसल्याची गरज लागत नाही घाला टाकण्याची मसाल्याची, कारण हां.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता ना ते. नाही पण त्यांच्याकडे हा नसेल तर ते त्यांचा मसाला टाकू शकतात. तुमच्या घरातला कोणताही मसाला तुम्ही टाका.
आता मी याच्यामध्ये टोमॅटो पण सुद्धा वाटून टाकणार आहे मिक्सरला फिरवून. त्याच्यात मीठ टाकते म्हणजे तो मसाला लागणार नाही खाली, त्याला पाणी सुटेल.
हां, पाणी सुटेल मिठामुळे आणि मस्त भाजलं जाईल परत. तर आता टोमॅटो वाटून घ्यायचा पटकन आणि तो सुद्धा टाकायचा.
फिरवून टाकते ना पटकन, त्याचं टाकते आता. म्हणजे आता हे मसाला ना चांगला शिजवून घे आणि याच्यावरती ताट ठेव पाणी ठेवायला, पाणी व्हायला. त्याचा गरम पाण्याचाच वापर करायचा.
हे बघा किती मस्त झालाय ना मसाला.
अरे सायली, सायली म्हणते, अरे काय करू, त्याला हे आली ना वाफ आली ना की मग ते नारळाचं दूध होत.
हम्म,
काय हो?
रस्सा जास्त कर.
वास तर खूप छान येतोय हा. माझी बहीण सुगरण आहे, ती करते खेकड्याचा रस्सा. वाटून मग त्या गाळायच्या. दूध कसं आपण काढतो नारळाचं आणि त्यात तसं ह्याचं दूध काढायचं नांग्यांचं. हे बघा कशा पडलेत पेंड्या पाण्यामध्ये, कशा उड्या मारता रे बिचारे.
दोन
हे बघा त्यांच्या नांग्या. खेकडोबा बिचारा खेकडा काल पोहत असेल, आज बिचारा ताटामध्ये पडलाय.
आता त्याला मुक्ती दिली.
आज मुक्ती भेटली.
मसाला शिजला ना मस्त.
जरासं शिजला की त्याच्यात त्या टोमॅटो, आता पाच मिनिटं वास येतोय ना तुला मिठाचा?
शिजायला किती वेळ लागतो तरी?
नाही
नाही, हे नांग्या शिजायला किती वेळ लागतो?
काय नाही, वास आला की बंद करायचा. हा अर्धा दहा वीस एक मिनटं, पंधरा वीस मिनटं.
हां,
ते खोबरं राहिलं ग वाटायचं, घे आले खायला घेते आता राहिलं.
हा बघा पाणी मसाला.
हे बघा आता मसाल्याला जरा तेल सुटलं ना बाजूने, त्याच्यात आपण नांगी टाकूया.
हम्म. हा, मीठ वगैरे टाकलं ना त्यात. आता नांगी टाकायची आहे बघा.
हे बघा हे मोठे नांगे असतात ना ते टाकायचे. तो मसाला जरा वेळ दहा मी पाच एक मिनटं शिजू देऊया आपण नांगे आणि पेंदे.
पाणी नाही टाकायचं आधी?
पेंदे कुठे आहेत ग? म्हणजे पेंदे कुठे टाकले मी? तर टाकून दिले सगळे. हे बघ
हे सुद्धा काय आहे?
ते इडलीची चटणी,
ते ते नांगी आणि याला काय म्हणतात?
पेंदे.
पेंडे म्हणतात. नांगी आणि पेंडे टाकले शिजायला. थोडा मसाला लागू दे, मग त्यात मध्ये मसाला लागला ना थोडं झाकून ठेवायचं आणि मग पाणी ओतायचं. आणि तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होतो आणि एकदम सोपी पद्धत आहे.
कमी मसाला वाटला, नारळाच्या दुधात शिजवलं ना की त्याची ओरिजिनल चव लागते आपल्याला.
हां.
ना पूर्ण नारळ वापरलं ना की ती मसाल्यामध्ये चव विरून जाते, पण आपण नारळाचं दूध वापरलं ना की मग त्याला ओरिजिनल चव आपल्याला खेकड्याची जाणवते खाताना, म्हणून नारळाचं दूध वापरायचं.
हम्म. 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 हे किती नारळाचं दूध आहे?
एका नारळाचं.
परत आपण झाकून ठेवूया, कारण आताच ते टाकलंय ना नांगी.
मी आता अजून
हे सगळं एका नारळाचं आहे.
आवाज गेला तुझा याच्या खेकड्याच्या आवाजात.
हे बघा, हे अजून काढायचं आहे दूध आणि हा हे काढलेलं आहे दूध आणि हे पूर्ण फक्त एका नारळाचं आहे. केवढं हे होतंय बघा आता.
छान वाटले. आता हे परत नारळाचं जसं आपण दूध काढलं तसं हे गाळून घ्यायचं, परत एकदा शेवटचं फिरवून घेऊन पाणी काढायचं की झालं. या रसाचं आपण, कारण त्याच्या कचकच लागेल नाही तर दाताखाली.
खरखरीत नाही लागलं पाहिजे एवढं गाळायचं, नाहीतर कचकच लागेल ते, त्यांच्या नांग्या पोटात जातील ना आपल्या, ते वरचं ते कवच असतं ते, त्यामुळे एकदम पातळ नारळाचं दूध ओतायचं. हे बघा, अजून काढायचं आहे दूध
आणि या नारळाच्या दुधात परत अजून आपण थोडं त्याला शिजवूया. म्हणजे आपण वेगळा मसाला नाही आपण घालणार, आपण हे नारळाच्या दुधामध्ये शिजवणार.
आणि पाणी
आणि पेंद्याचा रस का टाकणार आपण.
पेंद्याचा तो नारळाचा काढलाय ना तसा पेंद्यांचा तो काढायचा.
हां हां आणि जर तुम्हाला वाढवायचं असेल प्रमाण तर मग नंतर कोम गरम पाणी तुम्ही टाकू शकताय.
हम्म.
ज्यांना जास्त
जर ज्यांना प्यायचं असेल रस्ता पातळ वगैरे तर मग पाणी टाका.
पातळ नको असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता शिजवत.
हा, नाही तर मग असं एवढा पाहिजे असेल.
ह्याच्यात पेंद्याचा रस्सा अजून टाकायचा आहे वाटून, पेंदे गाळायचे.
हा, म्हणजे अजून पाणी ओतू शकतो आपण. आता तुमच्या इथं दोन किंवा तीनच माणसं असतील तर एवढं चालेल तुम्हाला थोडंसंच.
आता आमची दहा माणसं बारा माणसं जेवायचे. त्याचे पेंडे आपण हे केले ना बारीक, त्याचं हे बघा पाणी. आणि या पाण्याला ना खूप टेस्ट असते हा.
आणि वस्त्रगाळ करून घ्यायचं.
हे टाकून देऊ नका पाणी, टाका याच्यातच गाळून. नारळाचं दूध काढतो ना त्याप्रमाणे.
हे गा
आम्ही काही दहा बारा जण आहे, त्यामुळे गटारी स्पेशल खेकडा बनवणार आहोत. गटारी स्पेशल खेकडा, गटारी करतोय आम्ही, गटारी,
आणि तेल वापरत नाही. गतहारी, गटारी नाही, गतहारी.
गटहारी, गतहारी. पण सगळे तर गटारी म्हणतात ना.
अपभ्रंश आहे तो शब्दाचा.
हा अरे मला तर नेहमी वाटत होतं की गटारीच म्हणतात, सगळे तर गटारीच म्हणतात, पण गट गतहारी असा शब्द आहे, ही आमची टीचर बोलते.
पण मांडायचं ना त्याच्यावर जेवताना,
पेंद्या बघा, पेंद्याचं पाणी बघा कसं गाळून काढलंय, गाळणीने गाळून काढले. हा आता हे गाळणीने गाळणार
नाही ते स्टोन होतात,
नाहीतर मग स्टोन होतात.
कारण ते कॅल्शियम असते त्याच्यामध्ये जास्त.
ह्यात कॅल्शियम भरपूर असल्यामुळे माझी बहीण सिस्टर आहे ना, एक बहीण सिस्टर आहे, तर त्यामुळे ती हे सगळं आम्हाला सांगते आणि त्यामुळे आम्हाला माहिती आहे.
ते नको धरूस.
माई एखादी कविता बोल तुझी.
आता मला काय अशी लगेच सुचत नाही.
ते ते बोल ना बायकांची, तू इकडे कशाला
न न सुच अगं केलेली कवितापैकी एक कविता बोल.
तू बोलू जय लक्ष्मी.
गृहलक्ष्मीची. हा चलो,
बघा आता छान याला उकळी येऊ द्या आणि मग तुम्हाला तिखट जर जास्त हवं असेल तर अजून त्याच्यामध्ये तिखट टाकू शकताय. तिखट मीठ वासावरून आपल्याला समजतं, उकळी आली की वास जसं जसं शिजेल ना तसं वास येईल, वास आला की आपल्याला समजणार की झालं रस्सा आपला तयार खेकड्याचा.
हा
मस्त झालंय तवा.
आता वास तर येतोय बघ छान.
वाव, हम्म वास तर छान येतोयच, पण दिसतंय बघा किती छान.
आता आपण ठेवूया शिजत घ्यायला,
आता आपण शिजत ठेवायचं. आपण आता सगळं टाकून झालेलं आहे.
ते काढायला ठेवूया.
तरी स्पेशल खेकडा रस्सा तुम्ही बघितला तर तुम्हाला कसा वाटला मला सांगा, आणि आवडल्यास तुम्ही आपल्या कोल्हापुरी स्टाईल आहे तर तुम्ही इतरांना शेअर करा आणि subscribe करा आणि लाईकही करा.
गतहारी.
आठवणीने लाईक करा. लाईक करायला तुम्ही विसरता, हक्काने सांगते हा, लाईक करा. हे बघा, वाव, तुम्हाला माहिती नाही एवढा सुगंध आहे ना येतोय खेकड्याचा.
उकळतोय, घरभर सुगंध सुटलाय वास.
बापरे, एवढा सुंदर, बाप खूपच सुंदर.
बापरे म्हणजे भयानक असतं. आहा हा म्हटलं की सुंदर असतं.
नाही नाही, खूप सुंदर वास येतोय. हा बघा, आणि आमचा कोल्हापुरी मसाला झणझणीत. या ताव मारायला मग. तर पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यात तुम्हाला खूप काही चांगलंच बघायला भेटेल. आता खेकड्याची रेसिपी, आता खेकडा मस्त तर झाला आहे झणझणीत, तर आपण आता ताट वाढल्यावर मी तुम्हाला लगेच दाखवते.
प्रगती आहे का?
आणि आता बघा मी ताट घेतलंय खेकड्याचं,
काय झालंय प्रगतीला? खरंच आजारी पडलाय का?
भाकरी.
बरं आहे ना?